भगवंताला भगवंताचं नामस्मरण देशानं सुद्धा होतं महाराज आणि प्रेमानं सुद्धा होतं बरं का. हो, जशा पद्धतीनं रावणानं सुद्धा द्वेष केला, पण रावणाच्या सुद्धा रात्रंदिवस तोंडामध्ये आणि ध्यानामध्ये प्रभू रामचंद्र होते. कंसानं सुद्धा तेच केलं महाराज, द्वेष केला, विरोधी भक्ती केली, रात्रंदिवस कृष्णच मुखामध्ये आहे. आणि तशीच अवस्था जळासुराची झालेली आहे. हो, देशानं हो ध्यानी मनी कृष्णच आहे महाराज. जळामध्ये बसलेला आहे, पाण्यामध्ये बसलेला आहे, पण ध्यानामध्ये, मनामध्ये आणि सर्व कार्यामध्ये कृष्णच त्याच्या बसलेला आहे. आपल्याला भक्तीतून आपल्या ध्यानी मनी भगवंत बसतो महाराज आणि त्याच्या विरोधातून ध्याना मनामध्ये बसलेला आहे.
एक केले परिसाचे पूजन, लोह लाविताची करी सुवर्ण. एक परीस दगडावरी कुटून, मग लोहासी लाविला.
एकानं काय केलं? परिसाची पूजा लोखंडानं केली महाराज. परिसाची पूजा कशाने केली? लोखंडानं केली. अहो, लोखंडाचं सोनं झालं महाराज. आणि एकानं काय केलं? दगडानं परीस कुचला, दगडानं कुचून बारीक केला आणि लोखंडाला लावला, तरी त्याचं सोनंच महाराज. हो, नुसता परीस लोखंडाला लावला तरी सोनं, दगडानं परीस कुचला आणि पुन्हा लोखंडाला लावला तरीही त्याचं सोनंच. आणि तशा पद्धतीनं सख्य भक्ती केली तरी अहो प्रत्येकाचा उद्धार देव करतो आणि विरोधी भक्ती केली तरी प्रत्येकाचा उद्धार देव करतो. अशा प्रकारे.
तत्काळची केला सुवर्ण, दोघा परी समसमान. तैसाची हा कालिया मर्दना, द्वेषिया भक्ता सारखाची.
देशिया भक्ता सारिकाची. परीस लोखंडाला लावलं की त्याचं सुवर्ण आणि परीस कुचून लोखंडाला लावला तरी त्याचं सुवर्ण. अहो, प्रेमानं देवाचं भजन केलं तरी मुक्ती आणि विरोधानं देवाचं भजन केलं तरी मुक्ती. अशा प्रकारे आणि या कालिया मर्दानानं दोघालाही मुक्ती देतो म्हणून सांगितलं. विरोध केला तरी मुक्तीच आणि सख्य केलं तरी मुक्तीच. अशा प्रकारे.
खेवडी टाकी रमानात, असो एका दिवशी घेऊन गोपाळ जल क्रीडेसी आला घननीळ. मग त्यावेळी गोपी सकळ कालिंदा डोही प्रवेशती.
हो, एके दिवशी कृष्ण गोपाळाला घेऊन यमुनेच्या तीराला आले. यमुनेच्या तीराला आल्यानंतर काय, गोपाळ आणि कृष्ण आता लेकरं नदीला आले की पवायला जातात ना हो. लेकराचं कामच आहे ते. नुसतं नदीला आलं की कपडे काढतात आणि उड्या टाकतात, त्यांचं कामच असतं ते. म्हणून करता गोपाळ आणि कृष्ण यमुनेच्या तीराला आले आणि पाण्यामध्ये पोहण्यासाठी त्यांनी प्रवेश केलेला आहे.
उडी टाकी रमानात खेळता जळी झाला गुप्त. जळासुरासी शोधित कोठे बैसला म्हणून या.
कृष्णानं पाण्यामध्ये उडी टाकली, टाकल्याबरोबर गुप्त झाले. आता जळासूर कुठशी बसलाय पाण्यामध्ये, म्हणून करता त्याला कृष्ण शोधू लागलेले आहेत.
पूर्वी सागरी शंकासुर वधोनी केला वेद उद्धार.
वा.
तैसाची शोधी यादवेंद्र यमुना डोही आरिते.
पूर्वी शंकासुराला मारण्यासाठी, वेदाचा उद्धार करण्यासाठी किंवा वेद समुद्रातून काढण्यासाठी भगवंतानं माशाचा अवतार धरला आणि माशाचा अवतार धरून समुद्रामध्ये शंकासुराला शोधू लागले. शोधला शंकासूर, त्याला मारलं आणि त्यानं ब्रह्मदेवाचे 4 वेद नेले होते महाराज, आणि ते ब्रह्मदेवाला परत केले. आणि त्या पद्धतीनं कृष्णानं यमुना ढोवामध्ये उडी टाकलेली आहे. याला मारायचं आणि याला बाहेर काढायचं असं कृष्णाने मनामध्ये विचार केलेला आहे आणि पाण्यामध्ये त्याला शोधू लागलेले आहेत.
देखोनिया श्याम सुंदर वेगे मिठी घाली जळासुर.
वा.
मलयुद्ध मांडले अनिवार नकळे बाहेर कोणा ते.
हो, कृष्णाला समोर जळासुरानं बघितलं. कृष्ण कसं दिसू लागला महाराज? श्याम सुंदर राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया, अशा प्रकारची कळा, अशा प्रकारचं सौंदर्य कृष्ण भगवंताचं बघितलं आणि जळासुरानं गळ्यामध्ये मिट्टी घातली. मिट्टी घातल्याबरोबर दोघाचं मलयुद्ध सुरू झालं महाराज, कुस्ती. हो, आता ती पाण्यामध्ये चालू आहे महाराज, खोलची खोल ढवा आहे. जळासूर पाण्यामध्ये तळाला बसलेला होता. दोघाचं असताना मलयुद्ध चालू झालं. त्यावेळेस कुणाला काय दिसतं बाई?
श्री हरीच्या बळापुढे मशक काय ते बापुढे, ग्रीवेसी धरोनी निवाडे पिळीला तेव्हा असुर तो.
वा. अहो जगन्नाथ आहे महाराज तो, सगळ्या जगाची शक्ती त्या जगन्नाथामध्ये कृष्णामध्ये आहे. अहो कृष्णाच्या शक्तीच्या पुढं अहो जळासुराची ताकद म्हणजेच एखाद्या चिलटासारखी महाराज, चिलटासारखी. जळासूर मानेला पकडला, पकडला तशीच मान पिरगाळली, मान पिरगाळूनच संपून टाकला, धरला कडकडा मान मोडली आणि जळासूर पाण्यातच मारून टाकला. अशा प्रकारे त्या ठिकाणी चरित्र कृष्णानं केलेलं आहे.
जळासुराचे प्राण गेले तेव्हा न लागताची क्षण, इकडे गोपाळ जल क्रीडा करून अवघे बाहेर निघाले.
हो. जळासूर पकडला, मान कडकडाच मोडी महाराज, मान कडकडा मोडल्याबरोबर जळासुराचा प्राण गेला. हो, कृष्णाचं काम संपलं महाराज. इकडं गोपाळ पवण्यासाठी पाण्यामध्ये गेले होते. हो, जलक्रीडा संपली, पवायचं संपलं गोपाळायचं, आणि गोपाळ सुद्धा बाहेर आले आणि कृष्णानं जळासुराला मारून कृष्णही बाहेर आलेले आहेत. होतं काय?
गोपाळ चौकडे पाहती कोठे न दिसेची सावळी मूर्ती, घाबरले परमचित्ती परियदुपती दिसेना.
गोपाळ आणि कृष्ण सगळे संगत पवण्यासाठी पाण्यामध्ये गेले होते महाराज. पण भरपूर गोपाळ होते. कृष्णाने जी बुडी मारली ते जळासुराला शोधण्यासाठी गेला. जळासूर तिकडं त्यानं मारला बी. इकडं गोपाळ पोहत होते, सगळे गोपाळ बाहेर निघाले. अरे म्हणले सगळे निघाले, सगळ्यांनी कपडे घातले आणि कृष्णाला बघायला लागले. कृष्णच दिसाना झाला म्हणून सगळे गोपाळ गोपाळाला भीती वाटली महाराज. अरे कृष्ण आपल्याबरोबरच पोहण्यासाठी पाण्यामध्ये आला होता, आपण सगळेजण बाहेर निघालो, कृष्ण गेला कुठं, कृष्ण बुडाला का काय, म्हणून गोपाळाला भीती वाटू लागलेली आहे.
हाक फोडिली ते दवा वैकुंठपती कमल धवा, काय झालासी केशवा जीवाच्या जीवा श्रीहरी.
जीवाच्या जीवा
श्रीहरी.
हाक फोडिली ते दवा, काय झालासी यादवेंद्रा. हे भगवंता, हे कृष्णा, अरे आमच्याबरोबर तू पवायला होतात, आमचं पवायचं झालं, तुझं बी झालं पवायचं, आम्ही सगळे बाहेर निघालो, पण तू गेलास कुठं? हे माधवा, हे केशवा, अरे लवकरात लवकर बाहेर ये, असे गोपाळाने हाक मारून भगवंताला बोलू लागलेले.
हरी यमुना डोई बुडाला, एकची हाकार झाला. उडती गोपाळ त्या वेळा, डोहा माझी प्रवेशले.
अरे कृष्ण पाण्यामध्ये बुडाला, कृष्ण पाण्यामध्ये बुडाला, एकच हाहाकार झाला. सगळ्याला वाटलं अरे आपल्याबरोबरच होता ना, आपण सगळे बाहेर निघालो, कृष्णच पाण्यामध्ये बुडाला. म्हणून करता सगळे गोपाळ पुन्हा पाण्यामध्ये शिरले. का कृष्ण कुठं बुडाला, कृष्ण कुठं बसलाय, म्हणून बुड्या घेऊ घेऊ कृष्णाला बघू लागलेले आहेत.
घेती डोहा माझी दांडोळा, एक उडविती वक्षस्थळा. नेत्री वाहे अश्रू धारा सकळा, दुःख कलोळ लोटती.
ज्याला चांगलं पवायला येत होतं का त्यांनी पाण्यामध्ये बुड्या घेतल्या आणि कृष्णाला शोधू लागले. ज्याला जास्त पोहता येत नव्हतं त्यांना दुःख वाटलं, छाती बोडू बोडू घेऊ लागले. म्हणले अरे आपल्याबरोबर कृष्ण होता आणि गुप्त झाला कुठं, का खाली बुडी घेतल्यानंतर अडकून बसला कुठं, म्हणून बाहेर राहणाऱ्याला दुःख वाटू लागलेले. आणि आत ज्यांनी बुड्या घेतल्या ते कृष्णाला आतमध्ये शोधू लागलेले आहेत.
इकडे काय केले ऋषिकेशी, जळासुराचे प्रेत नाग पाशे. बांधोनिया परमपुरुषे, ओढोनी बाहेरी काढिले.
इकडं भगवंतानं कृष्णानं काय केलं, त्या जळासुराचं शरीर जरा जरा जळासुराचा देह नागपाशामध्ये बांधला, मला बांधला आणि बांधला आणि बांधून कृष्ण त्या जळासुराला बाहेर वडीत आणू लागलेले आहेत.
गोपांनी देखिला गोविंद, जो जगत वंद्यात मूळ कंद. झाला गोपाळासी ब्रह्मानंद, मग धावती भेटावया.
गोपाळानं कृष्ण बघितला महाराज, जगदानंद मूळकंद, जगाचा आनंद आहे महाराज. कृष्ण म्हणजे जगाचा आनंद आहे, जगाचा मुळाचा कंद आहे महाराज कृष्ण म्हणजे. आणि त्या कृष्णाला बघितलं, आनंद झाला, धावतच कृष्णाकडे गेले आणि कृष्णाच्या गळ्याला मिठ्या घालू लागले. कृष्णाच्या भोवताली सगळे नाचू लागलेले आहेत.
गोपांनी देखिला गोविंद जो जगत वंद्याचा मूळ कंद, झाला गोपाळासी ब्रह्मानंद मग धावती भेटावया. जय जळासुराचे प्रेत बाहेर काढिले अत्याद्भुत, अवघ्यासी श्रीकृष्ण म्हणत ओढा समस्त निज बळे.
हो, जळासुराचं प्रेत कृष्णानं वडीत आणलं महाराज. आणि वडीत आणल्यानंतर थोडं बाहेर आल्यानंतर कृष्ण म्हणतो, या जळासुराचं प्रेत मला एकट्याला वडत नाही, मला वडू लागा, धरू लागा. अशा प्रकारे त्या ठिकाणी जळासुराचं प्रेत वडण्यासाठी मला मदत करा असं कृष्ण भगवंत गोपाळाला म्हणू लागले. त्यावेळेस गोपाळानं सुद्धा.